महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
माजी नगरसेवक राजकुमार एंगडे यांच्या परिवाराकडून भिक्खू संघाला भोजनदान. माजी नगरसेवक राजकुमार एंगडे यांच्याकडून वर्षावासानिमित्त भिक्खू संघांना भोजनदान आणि धम्मदान देण्यात आलं. माजी नगरसेवक राजकुमार एंगडे यांची बुद्ध धम्म संघ यांच्यावर अत्यंत श्रद्धा आहे. धम्म कार्यामध्ये त्यांचा नेहमीच पुढाकार असतो. त्यांच्या परिवाराकडून वर्षवास निमित्तानं पूज्य भदंत पय्याबोधी थेरो आणि भिक्खू संघ श्रामणेर संघाला भोजनदान देऊन खुरगाव येथील श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या बांधकामासाठी दहा हजार रुपये धम्मदान देण्यात आलं. या कार्यक्रमाला शासकीय गुत्तेदार यशवंत उबारे, इंजिनियर मुळे साहेब, पारखे सर, खंदारे साहेब, बालाजी मस्के sir, Bhimrao Sarkate, L R Kamble, Rahul Ingole, Sudhakar Maske, Namdev Maske, Rahul Karwande, Arvind Kathale, Waghmare यांच्यासह शेकडो उपासक उपस्थित होते. पूज्य भदंत पय्याबोधी थेरो यांनी भोजनदान झाल्यानंतर उपस्थित उपासक उपासिकांना धम्मदेशना दिली आणि माजी नगरसेवक राजकुमार एंगडे यांच्या परिवाराला मंगलमय आशीर्वाद दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.